नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत सोया पुलाव. तर पोळी भाजी करून कंटाळा येतो किंवा दररोज दररोज खाऊनही कंटाळा येतो, तर अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे ही सोया पुलाव बनवण्याची किंवा सोया बिर्याणी असेही म्हणतात याला. अगदी घरातल्या सामानात हे तयार होते. तर हे बघा, इथे दोन कप मी सोयाबीन घेतले. याला सोयाबीन सांडगा किंवा सोयाबीन वडी असेही म्हणतात. तर ही सोयाबीन असे मोठ्या आकाराची घेतली आहे, छोट्या आकाराचे देखील मिळतात. तर हे पूर्ण भिजेल एवढं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचे. तर हे वीस मिनिट आपल्याला भिजत ठेवायचे, छान फुगतात आणि याच्यातलं परत पाणी काढून घ्यायचे. त्याच कपाने मी इथे मोठा बासमती तांदूळ घेतलाय, तुम्ही कुठलाही तांदूळ घेतला तरी चालेल. तर दोन कप बासमती तांदूळ घेतलाय. तांदूळ देखील आपल्याला स्वच्छ धुवून तोही वीस मिनिट आपल्याला भिजत ठेवायचा आहे, म्हणजे त्याच्यातला चिकटपणा जाऊन भात असा मोकळा सळसळीत होतो. तर हे बघा, वीस मिनिट आता आपण हे पाण्यातच असे तांदूळ ठेवून देणार आहोत. तर इथे एक मी मोठा बटाटा घेतलाय साल काढून, अशा मोठ्या फोडी करून घेतल्यात. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे दही. तर तीन चमचे मी दही घातलेलं आहे, म्हणजे एकूण अर्धी वाटी हे दही होतं. चवीनुसार मीठ घालायचे, दही जास्त आंबटही नसावं. आता बारीक चिरलेला पुदिना आपण याच्यामध्ये घातलाय, पुदिन्यामुळे छान टेस्ट येते बिर्याणीला. एक लाल मिरची घातली बारीक कट करून, ओलीच आहे ती लाल मिरची. कोथिंबीर घातले. आता आपण याच्यामध्ये गरम मसाला घातलाय, गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला घातला तरी चालेल. हळद घातली एक चमचा, एक चमचा काळा मसाला घातलाय. तुमच्याकडे जे तिखट असेल घरामध्ये ते घातलं तरी चालेल. आता याच्यात कलरसाठी मी बेडगी मिरची पावडर घातली एक चमचा, आपल्या आवडीनुसार घालायचे तिखट. तर हे सगळं मी आपल्या मसाला डब्यात चमचे असतात त्या चमच्याच्या प्रमाणे घातलेलं आहे. तर आता आपण भिजत ठेवलेला हा सांडगा घालणार आहोत. पाणी सर्व त्याचं पिळून घ्यायचे आणि ह्या मसाल्यामध्ये घालायचे. तर आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घातली दोन चमचे. आता हा मसाला पूर्ण सोयाबीनला असा लावून घ्यायचा आहे. आपण चिकनला ज्याप्रमाणे लावून ठेवतो तसंच याला लावून ठेवायचं आहे. लिंबाचा रस घातलाय, अर्ध्या लिंबाचा रस होता. तर सगळीकडून असं छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे सगळीकडून याला मसाला लागला जाईल. आता हे वीस मिनिट आपण असंच ठेवून देणार आहोत. आता आपण फोडणी करून घेतोय. तर एका कढईमध्ये मी दोन पळी तेल घातले, त्याच्यामध्ये तमालपत्र, चक्री फुलाचे असे हे तुकडे झालेले आहेत ते घातलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये लवंग घातले तीन चार, काळी मिरी घातले चार पाच आणि दालचिनीचे तुकडे घातलेत आणि थोडंसं शहाजिरा घातले. शहाजिरा नसेल तर जी साधं जिरं घातलं तरी चालेल. एक कांदा घेतला मीडियम आकाराचा असा उभट कट करून.
कांदा थोडा तळला की मग याच्यामध्ये टोमॅटो घालायचे. तर टोमॅटोही असे लांब लांब आकाराचेच मी कट करून घेतलेत. टोमॅटोही चांगला आपल्याला याच्यामध्ये आता तळून घ्यायचा आहे. ही बिर्याणी बनवायला अगदी साधी सोपी आहे आणि घरच्या साहित्यात पटकन तयार होते. तर हे बघा, टोमॅटोही छान मऊ झाला आहे. आता याच्यामध्ये आपण सोयाबीन जे मसाला लावून ठेवलेला आहे ते घालून घेतले. आता ह्याला मंद आचेवरच असं तेलावर एक दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान ह्याला तेल सुटेल. याच्यामध्ये मी फक्त बटाटाच घातलाय, तर तुम्ही गाजर किंवा फ्लावर असे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घालू शकता किंवा मटार किंवा फरसबी असे घालून तुम्ही ही बिर्याणी बनवू शकता. तर हे बघा, आता याच्यावर आपण झाकण ठेवून एक दोन मिनटं याला चांगली वाफ काढून घ्यायची. हे बघा, छान तेल सुटलेलं आहे आणि अगदी नॉनव्हेजची बिर्याणी बनवतो तसा वास येतोय. तर छान वास देखील ह्याचा सुटलेला आहे सगळ्या घरामध्ये. आता याच्यामध्ये आपण जो मगाशी बासमती तांदूळ भिजत ठेवलेला आहे तो घालून घेतलेला आहे. तर अगदी वीस मिनिट भिजत ठेवला होता, तर छान पटकन अशी ही बिर्याणी शिजली जाते. आता आपण हे सगळीकडून असं हलवून घेतलेलं आहे आणि छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. तर दोन कप आपण तांदूळ घेतलाय, तर याच्यामध्ये तीन कप आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी गरमच घालायचं आहे. तर मी तरी तीनच कप घातले, तुमच्या तांदळाच्या ह्याच्यावर आहे किती पाणी लागतं ते. आता याच्यामध्ये आपण साजूक तूप घालणार आहोत दोन चमचे. तुपामुळे अजून टेस्ट छान येते. तर याच्यामध्ये आता तूप घातले आपण, तर हे तूप घातल्यावर सगळीकडून असं हलवून घ्यायचं आहे आणि पाच ते सात मिनिट मंद आचेवरच शिजू द्यायचे आपल्याला हे. तर अगदी चिकनच्या बिर्याणीसारखा वासही येतोय आणि खायलाही टेस्ट तशीच लागते. तर आता ह्याच्यावर झाकण ठेवून घेतोय आपण. हे बघा, सात मिनिट लागलेत शिजायला, तर छान मंद आचेवर बिर्याणी शिजलेली आहे आणि छान मोकळी अशी तयार झाली. तर तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. तर याच्यासोबत आता आपण कांदा चिरून घेतला आहे. त्या कांद्यावर लिंबू रस आणि कोथिंबीर आणि थोडंसं मीठ घालून लावून चोळून घेतलं आहे. तर हा कांदा खायलाही मस्त लागतो याच्यासोबत, किंवा तुम्ही दहीची कोशिंबीरही करू शकता. हे बघा, मस्त मोकळी अशी बिर्याणी तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.